हा दुसरा दिवस नाही का? आणि दुसऱ्या दिवसामध्ये आम्हाला इथे प्रयोग करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं जाहीर आभार मानतोय. त्यानंतर आमचा हा सत्कार जो केला आहे त्याला आम्ही खूप भारावून गेलेलो आहोत. आल्यापासूनच त्यांनी सुरुवात केली बा, त्यांच्या मंडळातील सगळे कलाकार जे काय मित्रमंडळ सदस्य आहेत ते आम्ही तिथे आल्यावर आमच्या स्वागतालाच उभे होते. चहा पाहिजे, काय पाहिजे, हो नको ते सगळे आतापर्यंत जे काय हो हो ते सगळं काय दिलेलं आहे त्यांनी आम्हाला. असे मित्रमंडळ अतिशय उत्तम. आणि हा माझ्या कुटुंबाचा जो सत्कार केलेला आहे, हे माझं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाचा सत्कार केलेला आहे त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं ऋणी आहे. आणि अशा प्रकारचं मंडळ अजूनपर्यंत आम्ही तर पाहिलेलं नाही. एवढ्या कलाकारांचा सन्मान, आपल्या कलाकारांचा सन्मान करू शकतात. धन्यवाद, धन्यवाद.